Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक महानगरपालिका हद्दीत नाशिककरांच्या आरोग्याचा प्रश्न पुन्हा निर्माण झाला आहे. नाशिकमधील बहुतांश ठिकाणी धरणाचे पाणी शेती व इतर वापरासाठी पाट नाशिक महानगरपालिका हद्दीतून काढलेले असून मात्र सध्या पावसाळा सुरू आहे. पावसाळ्यात डासांमुळे डेंग्यू, मलेरिया यांसारखे आजार वाढत असतात. या पाटांमध्ये पावसाचे पाणी साचलेले असून यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात डासांची उत्पत्ती होते. त्यामुळे परिसरातील नागरिकांना या डासांमुळे त्यांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. तसेच या पाटामध्ये मोठमोठे गवत झाले असून त्यामुळे स्वच्छतेचा प्रश्न निर्माण झाला आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.